सर्वांना मैत्रीपूर्ण jaybhim. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अनेक भाषणे दिली राजकारणावरती. राजकारणावरती हे त्यांचं भाषण अत्यंत महत्त्वाचं आहे आणि ते 26 नोव्हेंबर 1951ला दिलेले भाषण म्हणजे स्वातंत्र्य आपल्याला नुकतेच मिळाले होते, खूप काही वर्ष झालेले नव्हते, तरी पण त्यांना कशी भावी राजकारणाची कशी चाहूल लागली असेल, एवढे दूरदर्शी कसे असतील हे यावरून दिसून येते. आजच्या ह्या भाषणामध्ये त्यांनी भविष्याचा कसा वेध घेतला हे आपण यातून पाहूया. आपण यावर चिंतन मनन अवश्य करा आणि आमच्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्ही अजूनही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची काही भाषणे आपणापर्यंत पोहोचवू. तर विषय आहे सचोटी बाजूला ठेवून मी कृतज्ञ राहिलो तर तो मानवी व्यक्तिमत्वाचा वध आहे असे मी समजेन. अशा तऱ्हेचा हे भाषण आहे. तर निवडणूक प्रचाराचे एक उत्कृष्ट भाषण बाबासाहेबांनी सोमवार दिनांक 26 नोव्हेंबर 1951ला संध्याकाळी सर कावसजी जहांगीर हॉलमध्ये भरविण्यात आलेल्या जाहीर सभेत केली. या सभेचे अध्यक्ष बॅरिस्टर पुरुषोत्तम त्रिकमदास हे होते. यावेळी बाबासाहेब डोळे व गुडघे यांच्या आजाराने हैराण झालेले होते. डोळ्यावर घड्या ठेवून डोळे 2 दिवस झाकून ठेवलेले होते. सभेत ते आले ते डोळ्यावर घड्या घालून व वर काळा चष्मा लावून 2-3 माणसांच्या खांद्यावर हातांनी स्वतःचा भार टाकून त्यांनी भाषण बसून करावे असा आग्रह सर्व समाजवादी व फेडरेशनच्या कार्यकर्त्यांनी केला. पण बाबासाहेबांनी उभे राहूनच भाषण केले. ते भाषणाला उभे राहिले तेव्हा सभेत टाळ्यांचा प्रचंड कडकडाट झाला. हालच्या बाहेर हजारो प्रेक्षक उभे राहिलेले होते, तेही त्यात सामील झाले. औषधाच्या गोळ्या घेऊन बाबासाहेबांनी भाषणाला सुरुवात केली. राज्यकारभार निर्मळपणे चालवणे कसे जरूर आहे व असा कारभार काँग्रेस पक्षीय सरकार चालविण्यास असमर्थ आहे, म्हणून जनतेने दुसऱ्या पक्षाचे सरकार सत्तेवर आणावे हे मुद्दे संयुक्तिक व सप्रमाण मांडून बाबासाहेबांनी प्रेक्षकांना 1.5 तास मंत्रमुग्ध करून सोडले.
त्यांचे भाषण ऐकण्यास सर्व थरातील लोक, कायदे पंडित, श्रीमंत व्यापारी, समाजवादी, साम्यवादी व इतर नागरिक उपस्थित होते. अस्पृश्य अनुयायांची उपस्थिती तर विचारायलाच नको, एवढी असंख्य होती. भाषण संपले तेव्हा श्रोते बाबासाहेबांच्या भाषणाची प्रशंसा करीतच हालच्या बाहेर पडले. तर ते भाषण काय बघा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्या भाषणात म्हणाले, भगिनींनो आणि बंधुजन हो, सका पाटील हे आपल्या मित्रांजवळ खाजगी रीतीने असे सांगत आहेत की माझ्या सूचनेमुळे आंबेडकरांना पहिल्या मंत्रिमंडळात स्थान मिळाले आणि आता ते कृतज्ञ होऊन काँग्रेसवर व मंत्रिमंडळावर टीका करीत आहेत. हे खरे आहे का? असा प्रश्न सभेतील एका श्रोत्याने प्रारंभी मला विचारला होता. मला काँग्रेसच्या मंत्रिमंडळात स्थान कसे मिळाले ही माझ्या आयुष्यातील अत्यंत आश्चर्याची गोष्ट आहे. मला घटनासभेची सर्व दारे, खिडक्या आणि भेगासुद्धा बंद करण्यात आल्या होत्या. आम्ही इतर कोणालाही घटनासभेत घेऊ, पण आंबेडकरांना येऊ देणार नाही, अशी काँग्रेसवाल्यांची प्रतिज्ञा होती. पण मी बंगाल विधिमंडळातून प्रचंड मतांनी घटनासभेत निवडून आलो. सिंहाच्या गुहेत सापडल्यासारखी माझी स्थिती होती. मी कोणाशीही बोलत नव्हतो. मी फक्त एकदा भाषण केले. असे 6 महिने गेले. पुढे एक दिवस घटनासभेचे कामकाज संपल्यावर अकस्मात मला नेहरूंनी खोलीत बोलावून विचारले की तुम्ही मंत्रिमंडळात याल काय? मी सारासार विचार करून व सहकाऱ्यांच्या सल्ल्याने सहकार्याची संधी आली आहे असे समजून ते मंत्रिपद स्वीकारले. पुढे सरदार पटेल व राजाजी दोघेही म्हणू लागले की आमच्या सूचनेमुळे तुम्हाला मंत्रिमंडळात घेतले. आता त्यांच्या स्पर्धेत सका पाटील सामील झाले आहेत असे दिसते. याच्यावरून मी एकच निष्कर्ष काढतो की मी काहीतरी चांगले काम केले असावे, म्हणून ही श्रेय घेण्याची स्पर्धा चालू आहे.
आता मी कृतज्ञ झालो असे काही लोक म्हणतात, पण मी ओ कानल या आयरिश देशभक्ताच्या शब्दात त्यांना उत्तर देऊ इच्छितो. ते असे: No man can be grateful at the cost of his honour. म्हणजे मनुष्य त्याचा सन्मान गमावून कुणाच्या कुणाच्या कृतज्ञ होऊ शकत नाही, म्हणजे कृतज्ञता बाळगू शकत नाही. आपला सन्मान राखूनच तो कृतज्ञता बाळगू शकतो. No woman can be grateful at the cost of her chastity. म्हणजे कुठलीही स्त्री आपले चरित्र गमावून कुणाची कृतज्ञता बाळगू शकत नाही. And no nation can be grateful at the cost of his liberty. आणि कुठलाही देश, कुठलेही राष्ट्र आपलं स्वातंत्र्य गमावून कुणाचा कृतज्ञ राहू शकत नाही. तर अशा रीतीने बाबासाहेबांनी ओ कॉनल या आयरिश देशभक्ताचे शब्द इथे मेन्शन केलेले आहेत. म्हणजे माझी सचोटी बाजूला ठेवून मी कृतज्ञ राहिलो तर तो मानवी व्यक्तिमत्वाचाच वध आहे असे मी समजेन. मला माझा प्रामाणिकपणा अधिक महत्त्वाचा वाटतो. म्हणजे बघा, राजकारणी माणूस किती प्रामाणिक असला पाहिजे हे बाबासाहेबांनी इथे उदाहरण देऊन सिद्ध केले. कोणतेही सरकार आज जनहित किती साधते याच्यावर त्याचे श्रेष्ठत्व अवलंबून आहे. अन्न वस्त्रादी प्रश्न तर महत्त्वाचे आहे, पण त्याहूनही महत्त्वाची गोष्ट म्हणजे राज्यकारभार किती शुद्धतेने केला जातो ही आहे. आपल्या देशात गेली 4 वर्षे अन्नाचे दुर्भिक्ष, कापडाचे दुर्भिक्ष इत्यादी संकटे तर सतत येतच आहेत, पण सगळ्यात महत्त्वाचा दोष कोणता असेल तर तो म्हणजे अशुद्ध व लाचबाजीने भरलेले राज्यशासन. हे बघा, 3-4च वर्ष झालेले होते तरी पण बाबासाहेबांनी राज्यकारभाराची दिशा कुठं जात आहे हे त्यांनी लक्षात घेतलं. आपल्या देशात गेली 4 वर्षे अन्नाचे दुर्भिक्ष असूनही असे राज्यशासन जे चालू आहे ते राज्यशासन शुद्ध राखण्याची इच्छा पाहिजे. राज्यशासन आज शुद्ध राखण्यात मोठी अडचण काँग्रेस पुढे कोणती असेल तर ती म्हणजे काँग्रेसलाच ती शुद्धता ठेवण्याची इच्छा नाही. म्हणजे पक्षाला ती तळमळ असली पाहिजे कुठल्याही कामाची, हे बाबासाहेबांना इथं सांगायचं आहे. भारतातील उत्तर प्रदेश, बिहार, बंगाल इत्यादी प्रांतात जनतेनं नव्हे तर काँग्रेसवाल्यांनीच काँग्रेस मंत्र्याविरुद्ध अनेक आक्षेप घेतले आहेत. दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की त्यापैकी कोणत्याही प्रांतात या भयंकर आरोपाची न्यायालयीन तर राहोच, पण पक्षीय चौकशीही झाली नाही. म्हणजे जे काही मंत्र्याविरुद्ध आरोप असतात त्याची चौकशी बिलकुल केली गेली नाही. म्हणजे मंत्र्याविरुद्ध जे जे कोणी आक्षेप घेत असतील तर त्याची चौकशी झाली पाहिजे, हे बाबासाहेबांना सांगायचं आहे. ते उदाहरण देतात. 1910-11च्या सुमारास लॉर्ड ॲक्विथ हे इंग्लंडचे पंतप्रधान असताना लॉर्ड रीडिंग व लॉईड जॉर्ज यांचा एका केबल कंत्राटात हात आहे अशी अफवा उठली. पण त्यांनी लगेच एक चौकशी समिती नेमली. ते निर्दोष निघाले. तरीसुद्धा ॲक्विथने त्या दोघांनाही राजीनामे देण्यास भाग पाडले. ॲक्विथ पंतप्रधान होता. त्यांनी त्या निर्दोष लोकांनाही राजीनामे देण्यास भाग पाडले, कारण त्यांना वाटत होते की आपल्या सहकार्यापेक्षा देशहित मोठे आहे. अशाच प्रकारचे दुसरे एक उदाहरण गेल्या वर्षी ॲटलीच्या कारकिर्दीत झाले. लॉर्ड लिस्टोवेल हे व्यापार मंत्री होते. एका व्यापारी मित्राकडून ब्रांडीची बाटली व सुटाचे कापड घेतल्याचा आरोप त्यांच्यावर होता. वस्तुतः चौकशीनंतर त्यात काही तथ्य नाही, ती मित्र म्हणून भेट दिली होती असे आढळले. पण तरीही ॲटलींनी त्यांना मंत्रिमंडळातून काढून टाकले. म्हणजे विदेशातले राजकारणी बघा, किती शुद्धता बाळगतात राजकारणामध्ये हे बाबासाहेबांना इथे सांगायचे आहे. हे येवल्यामधील राज्यकारभार शुद्ध ठेवण्याची असलेली कळकळ पहा आणि काँग्रेसची कळकळ पहा. मंत्र्याविरुद्ध किती गंभीर आरोप होते, पण त्याचे काय झाले? आरोपाची साधी चौकशीही झाली नाही असं बाबासाहेबांना म्हणायचं आहे. मी आणखी काही उदाहरण देतो. मी प्रतिनिधित्वाचे बिल तयार करीत असताना सरकारी कंत्राटी असणाऱ्यांना पार्लमेंटचे दरवाजे बंद असावेत म्हणून तरतूद केली होती. किंवा ज्यांना कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे ते लोक कसे राजकारणामध्ये म्हणजे पार्लमेंटमध्ये येतील, आहे की नाही? म्हणून अशी तरतूद बाबासाहेबांनी केली की अशा लोकांना पार्लमेंटमध्ये एंट्री न, ज्याला कॉन्ट्रॅक्ट, जो कॉन्ट्रॅक्ट घेतो तो. पण इथे सर्रास काय चालतं आपणास माहीत आहे. इथे ह्या देशामध्ये किती टक्के हे प्रतिनिधी दोषी आहेत, आरोपी आहेत, तरी पण ते राज्यकारभार करत आहेत. बघा, पण ती केल्यावर काँग्रेस पार्लमेंटरी पक्षात वादळ उठले. शेवटी मला तो भाग गाळावा लागला. म्हणजे कॉन्ट्रॅक्टरसुद्धा आता निवडून येऊ शकतात पार्लमेंटमध्ये, असं बाबासाहेबांनी मग तो भाग ठेवला तिथे त्या नियमामध्ये. दुसरे उदाहरण, मी त्याच बिलात प्रत्येक उमेदवाराच्या निवडणूक खर्चावर जे नियंत्रण घातले होते त्याबद्दल आहे. म्हणजे निवडणूक खर्चावरही नियंत्रण कसे करावे याचं बिल बाबासाहेबांनी सबमिट केलं. या प्रश्नावरही खूप रण माजले. 3 दिवस त्यांच्यात चर्चा चालू होती. पार्लमेंटमधील काँग्रेस सभासद नेहरूकडे धावले व त्यांना म्हणाले, तुम्ही काँग्रेसला शत्रुस्थानी मानणाऱ्या माणसाला हे महत्वाचे बिल तयार करावयास का सांगितले? त्यांना काँग्रेसचा नाश करायचा आहे. मी त्या बिलात अशी तरतूद केली होती की कोणत्याही उमेदवारासाठी होणारा निवडणूक खर्च त्याच्या नावावर मानला जावा. याचा परिणाम असा झाला असता की निवडणूक निधीचे पैसे वारेमाप कोणत्याही उमेदवारावर पक्षाच्या नावाने उधळता आले नसते. पण मला हेही कलम शेवटी गाळावे लागले. मी त्यासाठी खूप झुंज दिली, पण शेवटी हरलो. आता पक्षाच्या नावावर अफाट खर्च केला जातो.
मला हे सांगा की ही प्रवृत्ती लोकशाहीच्या पावित्र्याशी सुसंगत आहे काय? प्रत्येक देशातील निवडणूक कायद्यात अशा प्रकारचे कलम आहे. कोणताही लोकशाहीनिष्ठ पक्ष हे सहन करणार नाही. कारण कोणताही कायदा कितीही चांगला असला तरी तो व्यवहारात कशा पद्धतीने येतो याला राज्यकारभारात महत्त्व आहे. हे झाले राज्य शासनातील दोष. मी दिल्लीहून इकडे येताना असे कळले की या भागात काही ठिकाणी स्थानिक काँग्रेस नेते न्यायाधीशावर दडपण आणून आपल्या मनासारखे निर्णय लावून घेण्याचा प्रयत्न करतात. म्हणजे बरेच नेते न्यायाधीशावर सुद्धा दडपण आणतात आणि ते तेव्हापासून काय आजही चालूच असते, आजही तसंच चालू आहे. आपल्या राज्यघटनेत कायदा हा सर्वांना समान लेखी असे म्हटले आहे. अशा प्रकारचा हस्तक्षेप झाला तर या देशाचे काय होईल हे मी सांगू शकत नाही. म्हणजे बाबासाहेबांना बघा किती दूरदृष्टी होती. त्यांना देश कोणीकडे जात आहे हे त्यावेळी सुद्धा समजलं. मला वाटते काँग्रेसने या देशात विरोधी पक्षांना चिरडून टाकण्याची भाषा बोलण्यापेक्षा ते पक्ष वाढावेत म्हणून उत्तेजन द्यायला हवे. ज्या देशात पार्लमेंटरी लोकशाही आहे तेथे अनेक पक्ष नाहीत काय? मग तुम्हाला येथे भीती का वाटते? अशी दडपशाही करणारी काँग्रेस विस्तवाशी खेळ खेळत आहे. तीच गोष्ट पैसेवाल्यांची. हे धनिक लोक एखाद्या पक्षाला निवडणूक निधीला पैसे देऊन स्वतःचे वर्चस्व लादू पाहत आहेत. बघा, त्यावेळी धनिक लोक निवडणुकीसाठी पैसे देत होते, आजही देतात आणि म्हणून ह्या देशाची हालत अशी आहे. त्यांनी हे लक्षात ठेवावे की हेही घातक ठरेल. म्हणजे धनिक एखाद्या पैशाला निवडणूक निधीला पैसे देऊन स्वतःचे वर्चस्व जेव्हा लादू पाहतो तेव्हा हे देशासाठी घातकच आहे. बघा, त्यावेळी बाबासाहेब काय म्हणाले आणि आज कसं सत्य होत आहे. त्यांनी हे लक्षात ठेवावे की हे घातक ठरेल. तसेच सरकारी अधिकारी सत्तारूढ पक्षापुढे नमून वर्तन करतील तर स्वतंत्र व शुद्ध निपक्षपातीपणे निवडणुका होणार नाही. आज निपक्षपातीपणे होतात काय याचा आपण सगळ्यांनी विचार करावा.
त्यांनी स्वकर्तव्य निष्ठेने व निपक्षपणे केले पाहिजे, निष्पक्षपणे केले पाहिजे. पण असं होताना दिसत नाही. त्यावेळी 3-4 वर्षच झाले होते तरी बाबासाहेबांना हे सगळं आढळलं आणि आज 75 वर्षानंतरही तसंच घडत आहे. कोणतेही सरकार बिनचूक कारभार करीत नाही. प्रत्येकाकडून प्रमाद हा घडतच असतो. पण ते दाखवण्यासाठी, जनतेला सरकारच्या चुकांची माहिती होण्यासाठी विरोधी पक्षाची आवश्यकता असते. विरोधी पक्ष दाखवलं पाहिजे सरकारच्या चुका, कारण सरकार शेवटी मनुष्य आहेत, ते चुका करू शकतात. पण ते दाखवण्यासाठी विरोधी पक्ष असेल तर फार महत्त्वाचं आहे, हे बाबासाहेबांना इथे सांगायचं आहे. तर इंग्लंड, कॅनडा या देशामध्ये विरोधी पक्षाला अधिकृत मान्यता असते. त्याच्या नेत्यांना सरकारी पगार मिळतो. शेड्यूल कास्ट फेडरेशन व समाजवादी यांच्या निवडणूक सहकार्याबद्दल लोकांना वैषम्य का वाटते याविषयी मला आश्चर्य वाटते. मी जातीने अस्पृश्य आहे, तसे मी राजकारणातही अस्पृश्य राहावे अशी या लोकांची इच्छा आहे काय? कदाचित मी काँग्रेसमध्ये गेलो नाही म्हणून त्यांना वैषम्य वाटत असावे. या देशातील राज्यकारभार शुद्ध ठेवण्याचा प्रयत्नही ज्या काँग्रेसने केला नाही त्या काँग्रेसला पुन्हा निवडून द्यायचे की नाही हे तुम्हीच ठरवा. बाबासाहेबांनी किती दूरदर्शित्वाचे विचार इथं व्यक्त केलेले आहेत आणि आजही त्यांचे विचार तंतोतंत खरे ठरल्याचे दिसत आहे. धन्यवाद. जय भीम.